एकल अभियान महाराष्ट्र संभाग नाशिक यांच्या अंचलस्तरीय क्रीडा स्पर्धेचं घोटी येथील जनता विद्यालयाच्या भव्य क्रीडांगणावर 1 डिसेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आलं होतं. या क्रीडा स्पर्धेत 16 वर्षापर्यंत मुले मुलींनी कबड्डी, 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी, कुस्ती, योगा या खेळांमध्ये सहभाग घेतला. मान्यवरांनी या क्रीडा स्पर्धेसाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. स्पर्धेचं उद्घाटन गोरख वालझाडे, संदीप किरवे, पोलीस निरीक्षक विनोद पाटील अंचलस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी मान्यवरांनी क्रीडा स्पर्धेबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं.
एक आपला एक युनिटी किंवा एक आपला एक संघपणा तयार होतो, तर तो एक उद्देश महत्त्वाचा लक्षात ठेवा व एक सांघिक भावनेने आपण आपला खेळ या ठिकाणी दाखवावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
यात विविध स्पर्धांचं उद्घाटन गोरख वालझाडे, संदीप किरवे, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, बाळू सुराणा, अलका जाधव, सामाजिक कार्यकर्त्या वर्षा काळे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश काजळे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रम समारोहाप्रसंगी पल्लवी शिंदे, अध्यक्षा सुनीता सिंगल, उपाध्यक्षा वैशाली गोसावी, सचिव पूनम राखेचा, संघटन प्रभारी दीपा राय, सदस्य अलका गोरे, सदस्य कीर्ती अग्रवाल, सदस्य विलास भोये, महाराष्ट्र संभाग कार्यालय प्रमुख विजय गांगुर्डे, महाराष्ट्र संभाग व्यास संगीता ठाकरे, संभाग महाराष्ट्र महिला प्रमुख घोटी अंचल प्रमुख हंडोरे सर, विजय कातोरे, भिवा भांडकोळी व अंचल टीमचे सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी घोटी अंचल अभियान प्रमुख विलास खाडे, कार्यालयीन प्रमुख धोंडीराम पोफळे, खेलकूद प्रमुख दत्तू भांगरे, ललित ठेपणे, अंचल व्यास भाऊराव मेंगाळ, संजय पारधी, भूषण बांगर, काशीनाथ गभाले, रामदास माळगावे, मंगेश कडाळी, मोहन चौधरी, नितीन दुगल यांनी परिश्रम घेतले.
है भारतवर्ष हमारा है. जैविक खेती करके हमने देश को सुखी बनाना है. मीठे ताजे फल सब्जी से सबको पुष्ट बनाना है. गौ माता की रक्षा होगी, यह आह्वान हमारा है. हम संतान भारत माँ की, भारत वर्ष हमारा है, भारत वर्ष हमारा है.
पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra, Trimbakeshwar.